श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे मौनी अमावस्या. मग आपल्याला नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे, जेणेकरून बघा आपल्या डोक्यावर कितीही मोठा कर्जाचा डोंगर असू द्या, सतत येणाऱ्या आर्थिक अडचणी ह्या नक्कीच दूर होतील. त्याचबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आज आहे मौनी अमावस्या. आता हा उपाय करायचा म्हटल्यानंतर तुम्ही सकाळी करू शकतात, संध्याकाळीही करू शकतात, असं काही नाही, दिवसभरात कधीही करू शकतात. आता उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा, तुळशीपाशी दिवा लावायचा, उंबरट्याच्या बाहेर देखील दिवा लावायचा आणि नंतर उपाय करायला सुरुवात करायची. नंतर आता उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक अखंड नारळ, त्याला शेंडी असावी आणि ज्यामध्ये पाणी असावं, असं एक नवीन नारळ घ्यायचं. यानंतर आपल्याला एक लाल वस्त्र देखील लागणार आहे. लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं, देवघरासमोर अंथरायचं आणि हा जो नारळ आहे तो त्या वस्त्रावरती आपल्याला ठेवायचा आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकामध्ये पाणी टाकून ओलसर करून घ्यायचं. त्यानंतर त्या कुंकवाने त्या नारळावरती आपल्याला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर त्या नारळाला हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर तिथेच बसून आपल्याला एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ, यानंतर अकरा वेळा नवनाथाचा मंत्र जो आहे तर त्याचा देखील जप करायचा आहे. अकरा वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. अकरा वेळा शक्य नसेल तर अगदी अकरा वेळा वलगा सुक्तमचं पठण करायचं आहे. अकरा वेळा तुम्हाला वलगा सुक्तमचं पठण करायचं शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये जो काही दोष आहे, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मी, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा नारळ जो आहे तर तो आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि हा नारळ आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती टांगायचा आहे, बाहेरच्या बाजूने किंवा आतल्या बाजूने, म्हणजे तुम्हाला तुमच्या घरामध्ये जिथे अडकवता येईल तिथे अडकवा, पण जो आपला घराचा मेन दरवाजा आहे ना तिथेच अडकवायचा आहे. यानंतर हा नारळ प्रत्येक अमावस्येला बदलायचा आहे, म्हणजे गेल्या अमावस्येचा नारळ काढून वाहत्या पाण्यात किंवा निर्माल्यात टाकून द्यायचा. यानंतर पुढच्या अमावस्येच्या दिवशी असाच नारळ घ्यायचा, हीच सेवा करायची आणि दुसरा नवीन नारळ घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर कुठलीही नकारात्मकता किंवा नजरबाधा किंवा कुठलाही दोष तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. घरातल्या ज्या काही अडचणी असतील तर त्या शंभर टक्के या उपायाने दूर होतील. घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करेल. अमावस्येच्या दिवशी मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा देवघरावर नारळ फोडल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा ही आकर्षित होते. म्हणून या दिवशी आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती किंवा देवघरासमोर एक नारळ हा आवर्जून फोडायचा आहे. आता हा नारळ कशा पद्धतीने फोडायचा आहे तर पहा, एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ घ्यायचा. यानंतर तुम्हाला हा नारळ जो आहे तर तो आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरून घ्यायचा आहे. जर आपल्या घरातल्या मुलांना कोणी काही दोष लावले असतील, मुलांना कोणी नजरबाधा केलेली असेल किंवा आपल्या घराला कोणाची नजरबाधा झालेली असेल, घरातील कोणत्याही मोठ्या व्यक्तीला सुद्धा नजरबाधा होऊ शकते. मुलांचे सतत समजा चिडचिडपणा, हट्टीपणा, तर अशा व्यक्तीवरून आपल्याला हे जे नारळ आहे तर ते उतरून घ्यायचं आहे. घरातल्या मोठ्या व्यक्तीवरून सुद्धा आपण नारळ उतरून घेऊ शकतो. मग काय करायचं, त्यानंतर घरातील सर्व सदस्यावरून उतरून झाल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हा नारळ आपल्याला वरपासून खालीपर्यंत सात वेळा उतरून घ्यायचा आहे आणि घराची सुद्धा आपल्याला नजर काढायची आहे. आणि यानंतर हा नारळ आपल्याला देवघरासमोर फोडायचा आहे किंवा तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या उंबरठ्याच्या बाहेर बाजूने हा नारळ फोडायचा आहे. नारळ फोडल्यानंतर नारळामध्ये जे पाणी असणार आहे हे संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष जो आहे तर ते दूर होण्यास मदत होते. नारळ फोडल्यानंतर तो तसाच तुम्हाला देवघरासमोर ठेवून द्यायचा आहे किंवा मुख्य दरवाजाच्या बाहेर बाजूने ठेवून द्यायचा आहे. हे ज्याचा प्रसाद आहे तर तो खाल्ला जात नाही, कारण आपण हे नारळ आपल्या घरातील सर्व सदस्यांचा दोष, नजरबाधा यासारख्या समजा त्रास आहे तो समजा आपण या नारळाने नजर काढलेली असते. म्हणून एक प्रकारची नकारात्मकता, अदृश्य शक्ती या नारळानं शोषून घेतलेली असते. त्यामुळे हा नारळ आपल्याला फोडल्यानंतर खायचा नाही. दुसऱ्या दिवशी हा नारळ निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही हे दोन उपाय आज केले तर तुमच्या कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या आहेत तर त्या अजिबातच येणार नाहीत. तर या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे किंवा पांढरी मोहरी असते तर ती घ्यायची आहे. पिवळी पांढरी कोणतीही मोहरी नसेल तर अगदी आपली भाजीला काळी मोहरी फोडणी देण्यासाठी वापरता आपण ती घेतली तरी चालेल. मुठभर काळी मोहरी हातामध्ये घ्यायची. यानंतर मोहरी आपल्या देवघरासमोर बसून अकरा वेळा वलगा सुक्तमचं पठण करायचं आहे. ही सेवा करून झाल्यानंतर अभिमंत्रित केलेली मोहरी ही तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रत्येक रूममध्ये कोपऱ्यामध्ये थोडी टाकायची आहे. यामुळे सुद्धा घरातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात, घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते. तर हा एक उपाय देखील तुम्ही मौनी अमावस्येच्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर मारुतीचं मंदिर असेल शनीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा एक नारळ नक्कीच फोडा, दिवा लावा, काडे काळे उडीद वाहा, तसेच मारुतीला रोटीच्या पानांची माळ घाला. अशा प्रकारे आज मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला आवर्जून हे प्रभावशाली उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.